नमस्कार, मी प्रवीण पवार, आपल्या कोकणी कट्टा यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज व्हिडिओ ह्यासाठी बनवतो आहे, मागे एक मी व्हिडिओ टाकला होता, मुंबईला थाटणी गावच्या घराची लागली वाट. तो व्हिडिओ मी संजय पवार यांच्या घराजवळच बनवला होता. संजय तेव्हा मुंबईला होता, पण नंतर आता संजय गावीच आहे. तर संजयनी एक 15 दिवसापूर्वी आमच्या वाडीच्या ग्रुपवरती एक मेसेज टाकला होता की ज्यांची घरं बंद आहेत त्यांची घरं प्रत्येक महिन्याला तो साफ करून देईल आणि त्याची म्हणजे लादी पुसणं असेल, सारवण बिरवण काय असं मातीचं घर असेल तर त्याचं सारवण करून देईल. आणि पावसाळी सीझनला घराच्या आजूबाजूला जी रानं असतात ती साफ करून देईल, जेणेकरून तुम्ही कधी मुंबईवरून आलात तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाण्यासाठी वाट नसते, गवत भरपूर असतं. त्यानंतर तुम्ही आल्यानंतर तुमचा अर्धा दिवस हा साफसफाई साठीच जातो. मग संजय पवारांच्या डोक्यात एक कल्पना आली, त्यांनी तो ग्रुपवरती मेसेज टाकला. त्या मेसेजच्या आधारे आमच्या वाडीत बरीच घरं बंद असतात, त्याच्यातले 5-6 घरं त्याला मिळाले आहेत साफसफाईसाठी. त्याचं आज पहिलंच घर गौतम पवारांचं आम्ही संजयनी घेतलं आहे, तिथेच आत्ता आलो आहे. पण त्यांच्या घराजवळ जाण्यासाठी रोडवरून पण त्यांचं घर दिसत नाही, तर त्याचीच आज पहिलीच साफसफाई घेतली आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर आता आम्ही गौतम पवार यांच्या घरी आलो आहे. आता तुम्हाला दाखवतो, हे त्यांच्या घरी हा रोड आहे. इकडे खाली रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी रोड आहे. इकडे आमचं स्टॉप आहे, दोनवडे ST stop. आता हे तुम्हाला त्यांच्या घरी जाण्याची वाट दाखवतो. इथे वाटेच्या रोडपासूनच पूर्ण रानं वाढले आहेत, म्हणजे गवत वाढलं आहे. त्याच्यानंतर मोठमोठी झाडं पण आहेत. आता इथून आम्ही स्टार्ट करणार. त्यातने त्यांचं घर अजून तिकडे दाखवतो तुम्हाला झूम करून. हे इकडे त्यांचं घर आहे, घर पण दिसत नाही, एवढं जंगल झालं आहे. त्याचे आत्ता साफसफाईला सुरुवात करतो आहे. संपवणार. तर आता संजय पवारांनी ग्रास कटर मारायला सुरुवात केली आहे. आजपासून गौतम पवार यांच्या घराची साफसफाई चालू केली आहे, म्हणजे गवत काढण्याचं, मारायचं. ए दगडा वगैरे.
तर आम्ही आता त्यांच्या गेटपर्यंत साफसफाई करत आलेलो आहोत. आता तुम्हाला दाखवतो, हा इथे पत्रा आहे, त्याच्या पुढे आतमध्ये तुम्हाला गवत दाखवतो, रान किती वाढलं ते. जवळजवळ माझ्या कमरे एवढं उंच रान आहे. घराची पडवी पण दिसत नाही, किती रान वाढलंय ते बघा.
तो जास्त बोलत नाही.
काय नाही हो, असं काय नाही,
पहिल्यापासून. पहिल्यापासून जास्त बोलत नाही.
तर जवळजवळ गवत माझ्या कमरे एवढा वाढला आहे, हे मोठा झाला. तर ग्रास कटर मारल्याच्या नंतर जे रानाचा भुसा होतो तो संजय या काट्याच्या साहाय्यानं ओढतोय. आता गौतम पवार यांच्या घरात आतमध्ये एंट्री करतोय. तो रोड साफ झाला. आता अंगणाच्या इकडे बाजूचा परिसर आहे तो साफसफाईसाठी आता सुरुवात केली आहे. आशिष शिरवडकर हा मदतीला आलाय आणि संजय पवारांबरोबर आम्ही दोघे मदतीला आलोय. प्रमाणाच्या बाहेर गवत वाढलेलं आहे. अजून इथून त्यांची घराचा वरांडा पण नीट दिसत नव्हता मगाशी. आता थोडं थोडं गवत जसं कमी होत जाईल तसं तसं घर त्यांचं दिसतंय आता.
जसं जसं गवत कटिंग केलं तसं तसं त्यांचं आता घर दिसतंय. मगाशी खालून घर दिसत नव्हतं, आता बघा पूर्ण घर दिसतंय. म्हणजे यांचं घर साफसफाईला जरी नाही म्हटलं तरी 3 ते 4 दिवस जातील, कारण भरपूर झाडं वाढले आहेत. त्याच्यामध्ये झाडं पण आहेत रानटी आणि गवत पण आहे, असं दोन्ही मिक्स आहे. मोठी झाडं असल्यामुळे धाग्यातला अडकतात नाही, मग सारखं ते मशीनला अडकल्यामुळे चेंज करावं लागतं, ओढावं लागतं अडकलेलं आहे ते. आता एवढं गवत काढून झालं आहे, परत एकदा मशीन मारणार सगळं ओढून झाल्यावरती. दुसरा दिवस आहे गौतम पवारांच्या इथे साफसफाई करण्याचा, म्हणजे ग्रास कटर मारण्याचा. ग्रास कटर मारून झाल्यावर जे गवताचा रानाचा भुसा होतो तो आता एकत्र करून मग एका साईडला घेऊन जाऊन तो सुकल्याच्या नंतर आग लावून देणार आहे संजय. तो आता जमा करतोय काट्याच्या साहाय्याने. एवढा असा जमिनीबरोबर मारलेला आहे, तुम्हाला दाखवतो. आणि त्याचा हा भुसा आहे, आता ह्या काट्याच्या साहाय्याने आता ओढतोय आणि इकडे असो आता मारतोय. गवत दाखवतो किती वाढलंय ते. जवळजवळ गवत माझ्या आता लेवलला आहे, माझ्या डोकीच्या एवढा आहे, तुम्हाला दाखवतो. ओ हे! तर संजय पवार यांनी म्हणजे त्यांच्या डोक्यातनं जी कल्पना आली, प्रत्येकाचं म्हणजे मुंबईवाले आमच्या वाडीतील बहुतेक घरं बंद असतात आणि मुंबईला असतात. मग संजय पवार यांनी एक ग्रुपवरती एक मेसेज टाकला होता की ज्यांची गावी घरं आहेत त्यांची साफसफाई मी करून देईन. ती कशा पद्धतीने संजय पवार करून देतील आणि त्यांच्या डोक्यात ही कल्पना कशी आली, तर आपण आज त्यांच्याकडून ते जाणून घेऊया. तर संजय पवार बोला.
नमस्कार, मी संजय पवार. आमचे बंधू संदीप पवार हे एक 8 ते 15 दिवसापूर्वी गावी आले होते. त्यांनी मला त्यांच्या मित्रांच्या गावी जो चालणारा उपक्रम त्या संदर्भात माझ्याशी चर्चा केली की गावखेड्यामध्ये किंवा इतर सिटीमध्ये पण जी काही घरं बंद असतात, जे व्यवसायानिमित्त किंवा नोकरीनिमित्त जे बाहेर असतात त्यांची घरं बंद असतात, त्या घरांची आपण साफसफाई आजूबाजूची आणि घरातली साफसफाई करून देऊन त्या मालकाकडून त्याचं मानधन घ्यायचं, असा तो कन्सेप्ट आहे. आणि हा कन्सेप्ट आपल्या इथे राबवण्याचा हेतूने मी सुद्धा पुढाकार घेतला आणि त्या पद्धतीने मी पत्रव्यवहार आमच्या आधी प्रथमतः आमच्या वाडी मर्यादितच हे असणार आहे. आणि जो कन्सेप्ट आहे तो पण आता विषय काय झाला आहे की मे पासून जो पाऊस पडतोय तो आत्तापर्यंत पडतोय आणि रानं तर अशी प्रचंड वाढलेली आहेत की डोकीच्या वरती रानं आहेत आणि जे ठरलेलं मानधन आहे त्याच्यामध्ये हे काम होणे शक्य नाही. तर मग मी आता घर मालकांशी बोलणार आहे. उदाहरणार्थ हे पहिलंच घर आपण घेतलेलं आहे गौतम पवार यांचं, पण तो आज दुसरा दिवस आहे, अजूनही अर्ध पण पूर्ण काम झालेलं नाही. पहा, दोन गडी लावले आणि मी एक तिसरा.
आता जरी नाही म्हटलं तरी ग्रास कटर मारण्याला एका दिवसाची मजुरी असेल तर नाही म्हटलं तरी 1000च्या आसपास रुपये घेतात. आता तुम्ही जर मानधन ठरवलं आहे त्या मानधनामध्ये हे शक्य होणार नाही.
ते आता मी मालकांशी बोलेन समंजसपणाने, आम्ही त्या गोष्टी पूर्णत्वास नेऊ.
धन्यवाद संजय पवार.
हे अशी रानं वाढलीत बघा इकडे.
थोड्या खाली ST stop आहे, मी घराच्या बाजूला दाखवतो तुम्हाला. हे बघा, ते गिरग्याची झाडं, फोडशीची झाडं आणि ते कुठलं ते एक झाड असतं ते बरेचसे ठिकाणी त्याची भरपूर झाडे आहेत. आता मी जे म्हणतो ना जंगली झाड, त्याचे झाडी एवढे असतात ना ते प्रमाणाच्या बाहेर झाडे आहेत, त्या अशा तोडाव्या लागतात. एक हे झाड जर कायमचं काढून टाकलं तर त्या मुळासकट उपटून टाकावं लागतं, नाहीतर ते परत येत नाही. आता ते संजय तोडतो, हे तोडल्याशिवाय आपण गवत पण मारू शकत नाही, कारण ती ग्रास कटरची दोरी अटकते त्याच्यामध्ये. त्या डोकीवर गवत आहे. हे गौतम पवारांच्या घराजवळ आम्ही आता सकाळीपासून काम चालू केलं आहे. हा आजचा दुसरा दिवस आहे, हे अजून काही साफ झालेलं नाही. आज गौतम पवारांचं घर पूर्ण साफ होईल. तर आता खालपासून येऊन इथपर्यंत आता आम्ही घराच्या ह्या बॅक साईडला आलो आहे. आता इकडे शेवटचं आहे आणि नंतर घराच्या पाठीमागे आहे, पण तुम्हाला दाखवतो आता झूम करून. इकडे जंगली झाडं भरपूर वाढली आहेत, म्हणजे गुंडा आहे, त्याच्यात कुड्याची झाडं आहेत. अशी गवताच्या पलीकडे बाजूला डगर आहे, त्या डगरीपर्यंत भरपूर झाडं आहेत, ती कटिंग करायची आहेत ग्रास कटर मारून झाल्यावर. इकडे संजय जे गवत कटिंग होतं ते ओढतोय.
अतिशय घनदाट जंगल झालेलं आहे आणि हे काय कटरने काही तुटणार नाही आहे, त्यामुळे तोडावंच लागणार आहे ते. त्यासाठी प्रवीण पवार पुढे तोडण्यासाठी गेलेले आहेत.
व्हिडिओ तो मोबाईल बंद कर आणि ओढत घे.
आता रुपेश पवारांचं पण आगमन झालेलं आहे इथे.
हा यांचा धक्का आहे. धक्क्याच्या समोर पण एवढा जंगल वाढलेला आहे. आता तो रुपेश तोडतोय. असे एकूण संजय पवारांनी आज 3 गडी एकूण आणि तो चौथा, असे 4 गडी झाले आहेत. आता स्पेशली झाडं तोडणीसाठी रुपेश पवारनं जाऊन संजय पवारने बोलवून आणलं. ते पुढे भरपूर झाडं आहेत, कारण हात घालणं कुणाला भीती वाटत होती. रुपेशला बोलवून आणलं. आता रुपेश आज सुट्टी आहे, रविवार असल्यामुळे रुपेश पण म्हणतो ठीक आहे चला मी पण येतो. म्हणजे प्रमाणाचा फार जंगल झालं आहे.
हे सगळं बाहेरून आणून टाकलेलं बघ.
आणि हे मी तिकडे पाठी तोडलं होतं, तिकडून आता उचलून संजय पवार आणतो. पाठी पण भरपूर जंगल होतं. घराच्या मागे डगर पण पडली आहे, ती नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. पाचच्या दरवाजावर येऊन थांबले आहे. आता हा इथपासून रुपेशने स्टार्ट केला आहे, ते आता तिकडपर्यंत तो जाणार.
हा, इकडे.
हे मागती मागे मी तोडलं होतं पूर्ण, ते आता संजय तिकडून उचलून आणून समोर टाकतोय. ते सुकलं की मग त्याला आग लावून देतील. संजय पवारांचा हा उपक्रम कसा वाटला तो सांगा व्हिडिओमध्ये, प्रतिउत्तर त्याचं नक्की मिळेल यापेक्षा. समोरचा नजारा तुम्ही बघू शकता. दोनवडे गावातील ST स्टॉपच्या इथून हा रोड आहे खाली.
आशिष दाखवा, आशिष.
आणि हा सकाळी जवळजवळ 8:30 वाजल्यापासून मशीनच मारतोय आशिष शिरवडकर. तर फायनली आता काम पूर्ण झालं. इथे डगर पडले आहे दरवाजाच्या पाठीमागे, ते घरमालक उचलतील नंतर. इथे पण पडले. आता फायनली काम झालं आहे. ग्रास कटर मारून रानं पूर्ण हे करून झाले आहेत. हे समोरची पण पूर्ण झाडी होत्या त्या पण तोडून झाल्यात, म्हणजे इथून घर दिसत नव्हतं खाली.
हा ताई, तुम्ही फोन उचललेला? होय काय?
हे पूर्ण काम झालं. आता आम्ही घरी निघालो आहे.
आणि मग मामा, मग खायच्या फोनवर फोन लावायचा आता.
पहिलं रस्त्यावरून पण घर दिसत नव्हतं, एवढं रान होतं आणि पुढं झाडी वाढल्या होत्या त्या पूर्ण.
शुगर नाही ना ताई जवळपास नाही.
आता हे समोरचा भाग तोडून झाला आहे. हे घर साफ करायला पूर्ण 2 दिवस गेले.
हा,
एवढं गवत होतं आणि जंगली झाडं म्हणजे रान वाढलं होतं, दिंड्याची झाडं बिडं, आणि एक झाड कुठलं ते जगबुडी, ते झाडाच्या झाडी भरपूर होत्या.
दुसरा काय औषध आहे तुझ्या माहितीत? दुसरा काय औषध आहे तुझ्या माहितीत? ठीक आहे, ठीक आहे.
तर आता फायनली पूर्ण काम झालं आहे. हा रोडपर्यंत दाखवतो तुम्हाला.
अरे हो हो हो. आणि नाही, जंतू ना आजच झाला.
Thank you.
ते त्याच्यात हे करायचा.
हे रानं म्हणजे ग्रास कटर मारून झालं, एकत्र करून ठेवलं.
हा, चालत.
सुकलं 2 दिवसांनी, आता ऊन पडलं आहे की आग लावला मग ते पूर्ण साफ होऊन जाईल. अजून घरं.
आहे.
तर संजय पवारांनी जे मोहीम हाती घेतली होती प्रत्येकाचं घर साफ करून देण्यात आले, त्यातलं पहिलं घर गौतम पवार यांचं आत्ता साफ करत
जा पुढे पुढे जाऊन दाखव, पुढे पुढे जाऊन दाखव, अजून दाखव एंड करताना.
मगाशी घेतलं. तर पूर्ण साफ झाला आहे. आता गेट पण हा आम्ही काढला होता तो लावला आहे, हे तुम्हाला दाखवतो आता. हे पूर्ण खालून घर दिसत नव्हतं, आता दिसतंय. आता पूर्ण काम झालं आहे, 2 दिवस लागले या कामाला. आता आम्ही घरी निघालो आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका.
हाय बाय.
तर एवढे कामगार लागलेले होते. चला, धन्यवाद.